निर्माण केलेली अद्भुत गोष्ट आहे. मानवाचे जीवन पूर्णपणे या निसर्गावरच अवलंबून असते. झाड म्हणजे निसर्गाचा महत्त्वाचा घटक. पृथ्वी तलावर वातावरण आणि निसर्गाचे ऋतुचक्र झाडांमुळे संतुलित राहते. झाडे वातावरण शुद्ध करण्याचे महत्त्वाचे काम करतात. दूषित वायू स्वतः घेऊन तो शुद्ध करून सूर्यप्रकाशातून ऊर्जा घेऊन आपल्याला प्राणवायू देतात, जो आपल्याला जगण्यासाठी अत्यंत आवश्यक असतो. अहो, मानवी जीवन झाडांमुळेच तर शक्य आहे. आपल्या भारतात हिंदू धर्मात झाडांची पूजा करण्याची संस्कृती आहे आणि त्यांचे सण देखील साजरे करतात. या झाडांची लाकडे आपल्या लहानपणच्या पालगड्यापासून ते अंतिम क्षणाच्या देहसंस्कारापर्यंत अनेक रूपात उपयोगी पडतात. अहो, या झाडांना उगवण्यासाठी आपल्याकडून थोडीशी जागा आणि पाणी यांचीच तर अपेक्षा असते. म्हणून महानगरपालिका आपल्या जाहिरातीद्वारे वारंवार सूचित करीत असते की झाडे लावा, झाडे जगवा. परंतु मानवाने मात्र स्वतःच्या स्वार्थासाठी या झाडांना हानी पोहोचविण्यास सुरुवात केली. जंगलतोड करून इमारती उभ्या केल्या. आज पृथ्वी तलावर वायू प्रदूषणात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. दिवसेंदिवस पर्यावरणाचा ऱ्हास होत आहे. जिकडे तिकडे सिमेंटची जंगले दिसतात. बेसुमार वृक्षतोडीमुळे आपल्याला आज नैसर्गिक आपत्तींना तोंड द्यावे लागत आहे आणि अशा गोष्टींमुळे मानवी जीवनही धोक्यात आले आहे. सन 1927 मध्ये न्यायालयाने झाड कापणे किंवा त्यास हानी पोचविल्यास तो कायदेशीर गुन्हा मानला जाईल असा निर्णय दिला. जी व्यक्ती झाड कापते किंवा झाडांना हानी पोहोचवते त्या व्यक्तीला IPC धारा 68 अनुसार 6 महिने किंवा 3 वर्षाचा तुरुंगवास अथवा 10,000 रुपये दंड भरावा लागेल अशी कायद्यात तरतूद केली आहे. सन 1730 म्हणजे साधारण 300 वर्षापूर्वी घडलेली ही सत्य घटना. राजस्थानच्या जोधपूरमध्ये अभयसिंह नावाचा राजा राज्य करीत होता. त्याला मेहरानगड येथे फुलमहल बांधण्यासाठी भरपूर प्रमाणात लाकडांची आवश्यकता होती. राजाने आपले मंत्री गिरधारीलाल यांना या लाकडांची व्यवस्था करण्याचा आदेश दिला. गिरधारीलाल आपल्या सैनिकांना घेऊन लाकडाच्या शोधात निघाले. शोध घेत असताना त्यांची नजर खेजरली गावावर पडली, जिथे वैष्णवी समाजाचे लोक राहत होते. त्या लोकांनी खेजडीच्या झाडाची मोठ्या प्रमाणात लागवड केली होती. या झाडांच्या लाकडांची गरजच असल्याने आणि अशी झाडे इथे मोठ्या प्रमाणात असल्याने गिरधारी लालना आनंद झाला आणि त्यांनी आपल्या सैनिकांना झाडे तोडण्याचा आदेश दिला. सैनिकांनी कुऱ्हाडी घेऊन झाडे तोडण्यास प्रारंभ केला.
झाडे तोडण्याचा आवाज ऐकून गावातील अमृतादेवी नावाची एक महिला धावत आली आणि झाडासमोर उभे राहून झाडे तोडण्यास तिने विरोध केला. पण गिरधारीलालनी तिचे काही एक न ऐकता झाडे कापण्याचा आदेश दिला. गिरधारीलालचा हा आदेश ऐकून अमृता देवींनी एका झाडाला आलिंगन दिले, मिठी मारली. बाजूलाच उभ्या असलेल्या अमृता देवीच्या तीनही मुलींनी आईचे अनुकरण करून झाडांना आलिंगन दिले. मात्र गिरधारीलालने त्यांचे काही एक न ऐकता अमृता देवी व तिच्या तीनही मुलींना ठार मारण्याची आज्ञा केली. या आज्ञेचे पालन करत सैनिकांनी आई आणि मुलींना झाडासकट कापले. ही बातमी सर्व गावात पसरली आणि गावातले सर्व गावकरी एकत्र आले आणि त्यांनी उर्वरित सर्व झाडांना मिठी मारून ते सगळे उभे राहिले. परंतु क्रूर गिरधारीलालने सर्वांना ठार मारण्याचे आदेश दिले. त्या दिवशी वैष्णवी समाजातील 363 जणांनी झाडे वाचवण्यासाठी आपले बलिदान दिले. ही घटना राजा अभयसिंह यांना समजताच ते त्वरित गावात आले आणि त्यांनी हात जोडून वैष्णवी समाजाची झालेल्या कृत्याबद्दल माफी मागितली आणि त्याने झाडे कापण्यास सक्त मनाई केली. पुढे भारत सरकारनेही या आंदोलनाला चिपको आंदोलन म्हणून गौरवान्वित केले व अमृता देवीच्या नावाने पुरस्कार जाहीर केला. आज येथे उपस्थित सर्व गणेश भक्तांना विनंती करतो की प्रत्येक वृक्षामध्ये ईश्वराचा निवास आहे. हे वृक्ष निसर्गाचा समतोल राखतात, जमिनीची धूप थांबवतात. त्यांना हानी पोहोचवणे म्हणजे आपले जीवन धोक्यात टाकणे. आणि म्हणून झाडे लावा, झाडे जगवा, जीवन वाचवा.